हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बुधवार. इथं मी आज बटाट्याची भाजी आणि डोसे करण्यासाठी घेतले आहेत. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो बटाटा उकडून घेतला आहे कुकरमध्ये. 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. कुकर थंड झाला की इथं बटाटे मी काढून घेतले आहेत. आणि आज बटाट्याची भाजी आणि डोसे असंच करणार होते खाण्यासाठी सगळ्यांनाच. तर शाळेतून आल्यानंतर इथं बनवण्यासाठी घेतलं होतं मुलांना, पण आताच बनवून देणार होते. नाश्ता वगैरे नाही तर दुपारी आज जेवणामध्ये हे सगळ्यांना केलं होतं. तर म्हणलं रेसिपी पण शेअर करू. तर छान इथं मी बटाटा उकडून घेतलेला आहे आणि इथं मी एक कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण सगळं नीट करून कट करून घेतलं आहे. आणि कढईमध्ये इथं 2 पळी तेल टाकलं आहे. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि बटाटा सगळं तयारी म्हणजे करून ठेवली आहे. आणि बटाटाचे साल काढून घेते. थोडा बटाटा थंड झाला की इथं मी बटाट्याचे साल पण काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि बारीक गॅसवरतीच कढई पण ठेवली होती. तर आज म्हणलं बटाटा आणि हे डोसेच करू खाण्यासाठी. माझ्या मुलांना आवडतं असं इडली डोसे आवडतात, त्यामुळं हा हेच खाण्यासाठी ठेवलं होतं. जेवणामध्ये दुपारच्या हेच ठेवलं होतं आणि जास्त पण करणार होते. तर इथं मी बटाटा सगळा कट करून घेतलेला आहे आणि डोसे करण्यासाठी तवा पण इकडं लगेच तापण्यासाठी ठेवला होता गॅस चालू करून. आणि इकडं बटाटा साठी जिरी, मोहरी आणि रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलेली आहे. तर बटाटा साधा असा बटाटा करून घेतलेला आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता, कांदा सगळं छान असं टाकून इथं मी बटाटा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं माझ्या मोठ्या मुलाला दिला आहे अगोदर तरी खाण्यासाठी. बारका मुलगा कॉलेजला गेला होता, दुपारी आल्यानंतर खाणार होता, त्यामुळं त्याने नव्हतं खाल्लं, आल्यानंतर खातो म्हणला होता. तर इथं माझ्या मोठ्या मुलाला आणि मिस्टर पण आले होते. तर हे तर मी आता डोसे पण बनवण्यासाठी घेतले आहे. तर ह्या तांदळाचे डोसे आहेत. तर इडली पण छान झाली आणि डोसे पण एकदम छान झाले होते. तवा तापला की तव्यामध्ये पहिलं मी पाण्याचा शितोडा दिला आहे आणि थोडंसं तेल लावलं होतं तव्याला. कांदा वगैरे काय असं कट करून लावलं नव्हतं, तरी पण डोसे एकदम छान झाले होते. आणि इथं मी 2 पळी असं टाकलं होतं आणि एकदम छान डोसा झाला होता, असं चिटकला वगैरे काय नव्हता. सगळं एकत्र सगळं मिक्स करून घेतलं आणि हे 2 मिनटं ताट झाकून ठेवलं होतं की तर त्यामुळे चिटकलं नाही बिलकुल तव्याला. आणि हा डोस्याचा तवा नाही आहे, आपला भाकरी करायचा तवा आहे, पण ह्याच्यावरती पण डोसे छान होतात. आणि एकदम पातळ काय असा डोसा केला नव्हता, थोडासा स्पंज पण नाही, असा थोडासा डोसा मध्यमच ठेवला होता मी. आणि इथं सगळ्याच पिठाचे करणार होते, जसे लागेल तसेच करणार होते. पण इथं एक दोन डोस्याचं पीठ तरी शिल्लक राहिलंच होतं सगळ्यांना करून पण खाण्यासाठी. बारका मुलाला पण आल्यानंतर बनवून दिले होते. तर इथं सगळ्यांना डोसे बनवून 2 डोस्याचं पीठ शिल्लक राहिलं होतं आणि डोस्याच्या पिठामध्ये मीठ टाकलं आहे आणि सगळं एकत्र छान मिक्स करून इथं डोसे असे छान करून घेतलेले. आज काय जास्त मोठा ब्लॉग केला नाही, डोसे आणि बटाट्याची भाजीची रेसिपी असं शेअर केला आहे असं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. तर डोसा पण असा छान झाला होता, चिटकत ते काय नव्हता. दोन्ही साईडने डोसा असा एकदम भाजून घेतला आहे. आणि बटाट्याची भाजी आणि डोसा आजच्या दुपारच्या जेवणामध्ये असं केलं होतं. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.